सिंधुदुर्गमधील देवशी इथं आजारी आईच्या निधनाची वार्ता समजताच मुलगा घरातून बाहेर पडला. आईची अंत्ययात्रा निघाली, परंतु या अंत्ययात्रेत मुलगा हितेश हा कुठंही दिसत नव्हता. काही जण त्याला शोधत होते आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हितेश नंदकुमार गावकर, वयवर्ष सत्तावीस असं या तरुणाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मीठ मुंबरी येथील नंदकुमार गजानन गावकर हे पत्नी सुषमा व मुलगा हितेश याच्याबरोबर राहतात. सुषमा या एका आजाराने त्रस्त होत्या. सुषमा यांच्या आजारावरील उपचारासाठी त्यांना घेऊन नंदकुमार व मुलगा हितेश चार दिवसांपूर्वी मुंबई इथं गेले होते. रविवार दिनांक सोळा रोजी सकाळी दादर येथील शुश्रूषा हॉस्पिटल इथं त्यांना उपचारासाठी नेण्यात आले. त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना छातीचा कॅन्सर झाल्याचं निदान केले. याची माहिती सुषमा यांना मिळताच त्यांना जबर मानसिक धक्का बसला. यामध्येच सुषमा यांचं आकस्मिक निधन झाले. या घटनेचा परिणाम त्यांचा मुलगा हितेश याच्यावर झाला. आईची अंत्ययात्रा निघाली, परंतु या अंत्ययात्रेत हितेश उपस्थित नव्हता. अंत्ययात्रेच्या वेळी हितेश याने घाटकोपर इथे रेल्वे रुळावर झोकून देत रेल्वेखाली आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक माहिती कुटुंबियांना समजली. या घटनेने वडील नंदकुमार गावकर खचून गेल्यात. या घटनेने मीठ मुंबरी गावावर शोककळा पसरली आहे.